ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अक्कलकोट रोड MIDCमध्ये बेकायदेशीर बांधकाम आणि अग्निशामक यंत्रणा नसलेल्या कारखान्यांचा परवाना रद्द करण्याबाबतचे पत्र MIDC आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला देणार असल्याचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले. टॉवेल कारखान्याला आग लागून 8 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर पालिकेने MIDCतील कारखान्यांचे सर्वेक्षण सुरू केले आहे. याबद्दल आयुक्त डॉक्टर ओंबासे म्हणाले, तेथील रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईन व्यवस्थेची जबाबदारी पालिकेची आहे. अग्निशामक सेवा पालिका पुरवते. आगीनंतर मात्र सर्वच गोष्टींची पालिकेला चौकशी करावी लागली. कारखान्यांचे बेकायदेशीर बांधकाम, बेकायदेशीर रहिवास, सुरक्षा नियमांचे उल्लंघन आढळून आले. या सर्व कारखान्यांना प्रदूषण नियंत्रण मंडळाने दिलेले ना हरकत प्रमाणपत्र रद्द करणे आवश्यक आहे. पालिकेच्या 9 पथकांनी शुक्रवारी 129 इमारतींची पाहणी केली. या पाहणीत 62 इमारतींचे अर्धवट अग्निशमन सुविधा असल्याचे दिसून आले. 4 इमारतींमध्ये पुरेशी सुविधा होती. 6 ठिकाणी अनधिकृतपणे लोक राहतात. 100हून अधिक इमारतीचे बांधकाम करताना साईड मार्जिन न सोडणे, मार्जिनच्या ठिकाणी बांधकाम करणे आदी बाबी आढळून आल्याचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितले. त्या कारखान्यात रेस्क्यू करण्यासाठी जागा नव्हती. फ्रंट मार्जिनमध्ये कार्यालय होते. खुल्या जागेत साहित्य होते. त्यामुळे आग विझवण्यास अडचण आली. जागा सोडली असती तर आग विझवण्याचे काम आणखीन गतीने झाले असते. याबाबतचा अहवाल अग्निशामक दलाकडून प्राप्त झाला आहे, अशी माहिती आयुक्त सचिन ओंबासे यांनी दिली.